सूर्यवंशी हत्या प्रकरणातील दोषी पोलिसांना मोठ्या मनानं माफ करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा आग्रह धरू नका, अशी भूमिका सुरेश धस यांनी मांडली. सुरेश धस यांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे नवा वाद निर्माण झालाय, त्यांच्यावर चौफेर टीका होते. सोमनाथच्या आईनं सुरेश धस यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. हे दलाली धंदे बंद करा अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांच्या आईनं दिली आहे.
पोलीस कर्मचारी जे काही झालं त्यांना आता हे गुन्हा त्यांच्यावर दाखल करू नये आणि त्यांना माफ करावं मोठ्या मनाने.
सुरेश धसाने जे बोलल्यात हे फार चुकीचं बोलल्यात. एक सुरेश धसाचा जर पोरगा असतं ना, ते मग त्या सुरेश धसाला पण कळालं असतं, स्वतःचा मुलगा गेला असता तर. आज माझा मुलगा गेलाय, मला का वेदना आहेत, मला का त्रास आहे ते मला माहिती आहे. आणि सुरेश धसाने बीडच्या प्रकरणामध्ये एवढं उचलून धरले, बीडच्या प्रकरणामध्ये किती त्याने पोलिसांना फाशीची शिक्षा द्या, कराडला फाशीची शिक्षा द्या म्हणून ह्याने किती कायदेशीर बोलले. आणि परगर प परभणीच्या प्रकरणामध्ये म्हणतात की पोलिसांना गुन्हे माफ करा. अरे बाबा, हे दलाली धंदे बंद करा आणि सत्याने चाला. माझा पण एक पोटचा मुलगाच होता, माझा मुलगा इथं शाळा शिकायला आलता, वकील व्हायला आलता. माझा मुलाचा पेपर होता सतरा तारखेला. ह्या पोलीस लोकांनी प्लीज माझा पेपर आहे म्हणून सोडले नाहीत माझ्या लेकराला.
परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी याच्या आईने आणि भावानं प्रतिक्रिया दिलेली आहे. सुरेश धस यांच्यावर आगपाखड केलेली आहे, खडेबोल त्यांना सुनावलेले आहेत. बीडमध्ये पोलिसांकरता वेगळा न्याय आणि इथे पोलिसांकरता वेगळा न्याय असं का? दोन्ही प्रकरणांमध्ये वेगवेगळी भूमिका का? धसांना कळलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं.
सुरेश धस साहेब जे बोललेत हे पूर्णपणे साफ चुकीचं आहे. हे बोलणं त्यांना शोभत नाही, कारण ते बी जे पीचे आमदार आहेत आणि आमदार लोकच जर असं खोट्याची बाजू घेत असेल, आरोप्यांची बाजू घेत असेल, गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न अस करत असतील तर हे खूप खूप मोठी चूक आहे. कारण हे गुन्हेगार कोण कसाही असो तो गुन्हेगारच आहे आणि शेवटी गुन्हेगाराला माफी नसते.